लाडक्या बहिणींसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता लाडक्या बहिणींना एक लाख रुपये थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा. ऑनलाईन अर्ज आजपासून आता सुरू झालेले आहेत. तर तुम्हाला हा अर्ज करायचा आहे तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये एक लाख रुपये इथं जमा होईल. तर लाडकी बहिणींसाठी खुशखबर आहे. तर यामध्ये कोणत्या महिला पात्र राहणार आहे, अपात्र, फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, कोणकोणते कागदपत्र लागणार आहे, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बनणार आहे. सर्वप्रथम पात्रता, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. जर तुम्ही महाराष्ट्राबाहेरील जर बिलॉंग करत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. सर्वप्रथम तुम्हाला महाराष्ट्राच्या रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, त्यानंतर निराधार महिलेस तसेच कुटुंबातील केवळ एकालाच या योजनेचा लाभ इथं दिला जाईल. त्यानंतर कमीत कमी वय तुमचं एकवीस पूर्ण असणे आवश्यक आहे. तर पासष्ट वर्षापर्यंत तुम्ही या योजनेचा लाभ इथं घेऊ शकता. तुमच्यासुद्धा खात्यामध्ये थेट एक लाख रुपये जमा होईल, ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे त्यामध्ये. त्यानंतर तुमचं अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न जर असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथं दिला जाणार नाही. डायरेक्ट तुमचा फॉर्म इथं रद्द केला जाईल. तर त्यामध्ये जे काही अपात्रता आहे काही त्यामध्ये, तर तुमचं सर्व जे काही कुटुंब आहे त्यामध्ये जर तुमच्या सर्व कुटुंबापैकी जर एकत्रित असेल, म्हणजे सर्व कुटुंब एकाच जागी जर असेल तर तुमचं उत्पन्न जर अडीच लाखापेक्षा जर जास्ती असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. त्यानंतर जे काही तुम्हाला कोणी सरकारी कामावर असेल, त्यानंतर इथं तुम्हाला निवृत्त झालेलं असेल तर निवृत्त तुम्हाला जर वेतन भेटत असेल तर अशांना कर्मचाऱ्यांना तर या योजनेचा लाभ इथं दिला जाणार नाही. त्याचप्रमाणे तुम्ही जर तुम्हाला जर कोणत्या योजनेचा पंधराशे रुपये महिना जर तुम्हाला मिळत असेल कोणत्या सरकारी योजनेचा, तर तुम्हाला या योजनेमध्ये अपात्र ठरवलं जाईल व तुम्हाला योजनेचा लाभ इथं दिला जाणार नाही. त्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. तर आता यामध्ये आपण मेन पाहणार आहे डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहे. तर यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र किंवा ते जर नसेल तर जन्म प्रमाणपत्र, ते जर नसेल तर शाळा सोडण्याचा दाखला तुम्हाला इथं लागणार आहे. उत्पन्नाचा दाखला जे की तुम्हाला इथं लागणार आहे, ते जर नसेल तर पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड तुम्ही तुम्ही इथं देऊ शकता. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र, त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर बँकेचं पासबुक, त्यानंतर ओळखपत्र, एक फोटो अर्जदाराचा लागणार आहे. जेवढे की डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे. तर दोन प्रकारे, एक नारी शक्ती दूत आणि लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल पेजवरून. तर तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्या. तर इथं लाडकी बहीण योजना टाकायचं आहे. टाकल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर आता ज्या महिलाला लाडकी बहीण योजनेचे इथं पैसे मिळत नसेल पंधराशे रुपये महिना, तर तुम्ही इथं जे काही हेल्पलाईन नंबर दिलेला आहे एक आठ एक, तर यावरती कॉल करून तुम्ही तुमची नोंदणी करू शकता. तर आता इथं तुम्हाला नोंदणी करायची आहे, त्याप्रमाणे आता फॉर्म कशा पद्धतीने भरायचे आहे, जे की आता महिला आता तुम्हाला जे लाडकी बहिणींना पैसे पहिले मिळालेले आहेत तर अशा महिला यामध्ये पात्र ठरलेल्या आहेत. तर अशा महिलांना ह्या या जे काही एक लाख रुपये त्यांच्या त्यांना मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला के वाय सी, जर तुम्ही तुमची के वाय सी जर केलेली नसेल लाडकी बहिणींनी तर लवकरात लवकर के वाय सी करून घ्या. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर ज्यांनी कोणाची के वाय सी बाकी राहिलेली असेल तर अशाने के वाय सी करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आता तुमच्यासुद्धा खात्यामध्ये एक लाख रुपये डी बी टीच्या माध्यमातून जे काही लाडकी बहीण योजना पात्र ठरलेले आहेत तर अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. तर तुम्हाला जर लोन घ्यायचं असेल तर कर्जसुद्धा तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत दिल्या जाणार आहे. तर ज्यांनी कोणी लाडकी बहीण योजनेचा जर लाभ मिळवायचा असेल व नवीन फॉर्म भरायचा असेल तर नवीन फॉर्म मंत्रिमंडळामध्ये बैठक झालेली आहे, त्यामध्ये जे काही निर्णय घेण्यात आलेले आहेत यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.